पुणे जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाच्या कात्रज डेअरी अध्यक्ष आणि उपाध्यक्ष या दोन रिक्त पदांच्या निवडी करताना पुन्हा एकदा खेड तालुक्याला डावलण्यात आले आहे. खेड तालुक्याला संधी मिळणार असल्याचे बोलले जात असताना खेडला पुन्हा एकदा डावलण्यात आले आहे. गुरुवारी संघाच्या संचालक मंडळाची सभा झाली. या सभेत अध्यक्षपदासाठी संचालक ॲडव्होकेट स्वप्नील ढमढेरे व उपाध्यक्षपदासाठी तानाजी जगताप यांचे नाव आल्यानं ढमढेरे यांची संघाच्या अध्यक्षपदी आणि जगताप यांची उपाध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली. ढमढेरे यांच्या माध्यमातून या पंचवार्षिकमध्ये शिरूर तालुक्याला दुसऱ्यांदा अध्यक्षपदाची संधी मिळाली आहे. यामुळे माजी आमदार दिलीप मोहिते यांचे कट्टर समर्थक असलेले संघाचे संचालक अरुण चांभारे यांना डावलण्यात आल्याची चर्चा आहे. याबाबत संघाचे माजी संचालक चंद्रशेखर शेटे यांनी पुणे लाईव्ह सोबत बोलताना काय सांगितलंय ऐकूयात.
परंतु जे इच्छुक उमेदवार होते त्यांची संघाकडे असलेली थकबाकी आणि असलेल्या कोर्ट केसेस त्याच्यामध्ये संघाने त्यांच्या कुटुंबाच्या विरोधी दावा लावलेला होता आणि त्या दाव्याच्या बाबतीमध्ये अठ्ठेचाळीस लाख प्लस सात आठ वर्षाचं व्याज जवळजवळ एक कोटीच्या पुढे ती रक्कम गेलेली आहे आणि सहकार न्यायालयामध्ये त्याचा निकाल होऊन त्या रक्कम वसूल करावी संघाने, संघाला ती द्यावी असा सहकार कोर्टाने निकालही दिला होता. आणि वैयक्तिक वैयक्तिक थकबाकी असताना त्या संस्थे एवढ्या मोठ्या संस्थेचं चेअरमनपद दादा देतील, कारण दादा सहकारामध्ये असल्या बरेच त्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत की संस्था मोठी होणं गरजेचं आहे आणि जी माणसं संस्थेचीच जर थकबाकी ठरवत असतील तर दादा अशा लोकांना संधी देणार नाहीत असं मला वाटलं होतं. असो, त्यांनी त्यांच्या वैयक्तिक थकबाक्या जर सगळ्या संपवल्या तर भविष्यामध्ये त्यांना संधी मिळू शकते. झालेले आहेत तर वेळोवेळी आम्ही निदर्शनास आणून दिलेले होते आणि त्याच्यावर संबंधित खात्यामार्फत त्याच्या चौकशी झाली आणि त्याच्या पुढे चौकशी झाल्यानंतर आता थोडंसं ते प्रकरण सगळं मागे पडलंय, पण भविष्यामध्ये त्याचा काही ना काहीतरी कारवाई होतील त्याच्यावरती.